मतदान वार्ड क्रमांक तेरा मध्ये आहे, तर आमचं मतदान गेलंय वार्ड क्रमांक सोळा, तर ते आम्ही मतदान कोणाला करायचं? आमचं मतदान आम्ही आमच्या वार्ड क्रमांक तेरा मध्येच करू. आमचे मतदानचे नाव आमच्या वार्ड क्रमांक तेरा मध्येच यायला पाहिजे.
मी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये राहतो. आ- माझी मिसेस पण अ, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक तेरा मध्ये असते, पण ह्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये माझ्या मिसेसचं नाव प्रभाग क्रमांक तेराच्या ऐवजी प्रभाग क्रमांक अठरा नंबर मध्ये गेलेला आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की माझ्या मिसेसचं प्रभाग क्रमांक अठरा मधून तेरा मध्ये नाव समाविष्ट करण्यात यावे.
तेरामध्ये येत आहे. त्याच्यानंतर माझं आषाढी पाळ्यामध्ये मतदान गेलेलं आहे. माझं हक्काचं मतदान माझे तेरा क्रमांक मध्येच पाहिजे एवढीच.
मी राहतो आम्रपाली नगरमध्ये, अ, प्रभाग क्रमांक तेरा. आता माझं नाव गेलेलं आहे सोळा, यादी क्रमांक सोळामध्ये, तर ते योग्य नाही आहे. हे का असं कसं यादीचा फेर फे- फेरफटका होईल तर मग आम्ही म- ज्यांना ओळखत नाही काही नाही त्यांना कसं मतदान देणार आम्ही? ज्यांना ओळखतात तेच आमच्या एरियामध्ये नाही येणार तर मग कसं चालणार आहे?
साईबाबा नगरमध्ये राहतो, तर माझं ते तेरामध्ये आहे, तर ते अठरामध्ये गेलं आहे.
तुम्ही बघू शकता की मी स्वतः माझ्या प्रभागात साईबाबा नगरमध्ये आलेलो आहे. हा प्रभाग क्रमांक तेरा आहे आणि प्रभाग रचनेनुसार जो देखील साईबाबा नगर, आम्रपाली नगर हा प्रभाग रचना तेरा मध्ये असून देखील साईबाबा नगर आणि आम्रपाली नगरची पूर्ण यादीच्या यादी प्रभाग क्रमांक अठरा तसेच प्रभाग क्रमांक सोळा मध्ये वळवण्यात आले. म्हणजे साधारणतः तीन ते साडेतीन हजार मतदार हे त्यांच्या हक्काच्या उमेदवाराला मतदान करण्यापासून इथे वंचित राहणार आहेत. त्यामुळे मी उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाला विनंती करतो की आपण येऊन प्रत्यक्ष पाहणी करा, प्रत्येकाचे आधार कार्ड चेक करा आणि ती पूर्णच्या पूर्ण यादी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये वर्ग करा, ही विनंती करतो.